अमित पोटे यांनी ग्रामपंचायतीसमोर, पिंपरी पेंढारीच्या ग्रामपंचायतीसमोर आज आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. वडिलोपार्जित जमिनीचा काहीतरी गैरव्यवहार झाला असं तुमचं म्हणणं आहे. नेमकं काय गैरव्यवहार झाला आहे आणि काय तुमची मागणी आहे?
ताराबाई संतोष समीर बबन पोटे यांनी अरुण माधव पोटे याला 2007ला खरेदीखत करून दिलं. गट नंबर 426मधलं उत्तरेकडील 85-10 हा सर्वे नंबर पहिला त्यांचा होता. त्यानंतर 72ला एकत्रीकरण झालं, त्यावेळी बबन गणपत पोटे यांना एकत्रीकरणात तो हिस्सा आला. त्याच्यानंतर 72ला 74ला गटवारी झाली. गटवारीमध्ये सगळं संपूर्ण 74 गुंठ क्षेत्र हे बबन गणपत पोटेंचं आहे.
त्यामुळे शोरूममध्ये पहिल्याच दिवशी ग्राहकांची खरेदीसाठी झुंबड लागली होती.
ते त्यावेळेला ज्या वेळेला 2007ला खरेदीखत झालं त्यावेळेला माधव नारायण पोटे यांनी गट नंबर 426च्या दक्षिण दिशेला 20 गुंठ.
उपस्थितांनी या नूतन व्यवसायाला शुभेच्छा दिल्यात, तर उपस्थित सर्वांचे आभार सुगुण ज्वेलर्सतर्फे बाबू जाधव, भगवान जाधव
हे कोण आहे सगळे?
सगळे भाऊबंदाचे आमचे, पण माधवनारायण पोटेंची जमीन करून घेतली आमच्याकडून, ती जमीन त्याची नव्हती.
व साई स्टील अँड पत्रा कंपनीच्या वतीने मानण्यात आले. पाहुयात सविस्तर. Bureau report, Shivneri express, Alephata.
त्याच्याकडं ताराबाई संतोष समीर बबन पोटे याची 85चा 12 हा हिस्सा 50 वर्ष वहिवट माधवनारायण पोटे हा करीत होता. ज्या वेळेला 2019ला ताराबाई संतोष समीर बबन पोटे यांनी मोजणी केली त्यावेळेला त्यांच्या अशा लक्षात आलं का तो हिस्सा आपला आहे. त्यावेळेला जबरदस्तीने 2020ला ताराबाई संतोष समीर बबन पोटे यांनी ताबा घातला त्या जमिनीमध्ये. आणि मग आमची जमीन विकलेली ही जमीन त्यांची आहे का? तर एकत्रीकरणात सगळं आमच्याकडे पुरावे आहे, सगळं काय आहेत. आणि ते जर असं खोटं नाटक करीत असेल आणि हा अरुण माधव पोटे खोटं नाटक करतो, याचे सगळे माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत, जे लाईव्ह व्हिडिओ आहेत आणि ती फॉरेन्सिक लॅबमधून मी टेस्ट पण करून आणलेली आहेत. मी हे सगळं 20 गुंठ जमिनीचा गैरव्यवहार आहे.
किती किती जमिनीचा गैरव्यवहार आहे?
ज्या वेळेला माधव नारायण पोटेच्या यांच्या मुलांना ज्या वेळेला 2019ला कळालं की ही जमीन आपली नाही, त्यावेळेला दुसऱ्याच दिवशी अर्जुन माधव पोटे आणि सहदेव माधव पोटे यांनी ती जमीन आमच्या नावावर आम्हाला पुन्हा फिरून दिली, कोणताही एक रुपया न घेता. म्हणजे प्रामाणिकपणे त्यांनी सांगितलं, आमच्या नानांनी आम्हाला शब्द दिला होता का ती जमीन आहे, तर त्यांनी आम्हाला प्रामाणिकपणे सहाय्य दिल्या. पण हा अरुण माधव पोटे हा चोर कंपनी, प्रत्येक ठिकाणी चोऱ्या करणारा हा माणूस, हा दर टायमाला असंच करतो आणि धमक्या देतो.
नेमकं गैरव्यवहार केला म्हणजे नेमकं काय केलं त्याच्यामध्ये?
खरेदीखत करून घेतलं, बोगस खरेदीखत करून घेतलं बाळशीराम साधू आवटीकून. ज्या वेळेला ती जमीन अजलसिंग 426 गट नंबरची जमीन पूर्णपणे अजलसिंग ते खडकाळ जमीन होती, पूर्णपणे खडक होता. आणि अजलसिंग जमीन असताना या अरुण माधव पोटेंनी सत्साधक पाणी पुरवठा संस्थेचं तिथं पाणी लावून खरेदीखत करून घेतलं. अजलसिंग जमीन जिरायत जमीन बागायत करून दाखवली आणि खरेदीखत करून घेतलं.
कुणाच्या नावाची जमीन होती त्यामध्ये?
बबन गणपत पोटे यांच्या नावावर होती, पण वडिलांना कोणतंही माहीत नव्हतं एकत्रीकरण झालेलं काय नाही. त्यांच्या आईच्या काळात वडील त्यावेळी आज्ञा
खरेदी खातं सह्या आहेत का वडिलांच्या तुमच्या?
वडिलांच्या खरेदी खतावर सह्या आहेत.
त्यांनीच केलं का दुसऱ्या डुप्लिकेट सह्या आहेत?
नाही, वडिलांनीच सह्या वडिलांनी सह्या केल्यात, पण वडिलांना वाटलं असेल त्यांची जमीन म्हणून वडिलांनी सह्या केल्या. पण यांनी अशी फसवणूक केली, ज्या गाडीत घालून मुंबईवरून इथं नारायणगावला आणलं रजिस्टर कचेरीला, त्याच गाडीत परत नेऊन त्यांनी मुंबईला परत नेऊन घातलं.
नाही, त्यांनी तुमच्या वडिलांनी जर सही केली म्हणताय त्याच्यावर खरेदी खात्यावर, तिथं गैरव्यवहार कसा झाला?
गैरव्यवहार म्हणणार ते आमच्याकडे पुरावे ना, त्यांनी काय काय म्हटले ते सगळे पुरावे, कोणी कोणच्याकडून घेतले त्याचेसुद्धा पुरावे आहेत आमच्याकडं व्हिडिओची माध्यम.
किती व्यवहार झाला याच्यावर? किती व्यवहार झाले? कितीला विकली याच्यावर?
त्यांनी 1 लाख रुपये खरेदी करताना त्याच्यावर विकलेले आहे. आणि विघ्नहर टाइम्सला बाईट देताना तो सांगतोय का 1.5 ते 1.75 लाख रुपये मी बबन पोटे यांना दिलेत आणि मला आठवत नाही. मग कंची लबाडी ही त्याची.
तुमची नेमकं मागणी काय असणार याच्यावर?
आमची जमीन या अरुण माधू पोटेने आमच्या नावा करून द्यानी, त्यांनी ताराबाई संतो समीर पोटे यांच्याकडून त्यांची जमीन त्यांनी घ्यावी, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही काही.
बरं, यासाठी तुम्ही शासन दरबारी काय प्रयत्न केले का? काय पाठपुरावा केला आहे का तुम्ही? हे शासन दरबारी मांडले का तुमचं म्हणणं आहे आधी काय?
शासनाला मी अनेक वेळा पत्र दिली, तहसीलदारांना पत्र दिली, जिल्हा अधिकाऱ्यांना पत्र दिली.
आता कोणते तहसीलदार?
राजेश शेळके साहेब, सुनील शेळके साहेब, सॉरी सुनील शेळके साहेब,
बरं, काय म्हणले त्याच्यावर
ते म्हणले तुमचं काय असेल ते करून देते. त्यांनी समोर अपील घ्या म्हणजे निकाल प्रांत साहेबांनी आमच्या बाजून दिलेला आहे. तुकडे वड तुकडे जोड बंदीच्या कायद्याच्या आधारे सदर जमिनीचा फेरफार रद्द करण्यात येत आहे. त्याच्यावर आदेश जो निकाल लागलेला आहे त्याच्यावर स्थगिती आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे अपर जिल्हाधिकाऱ्यांना, पण त्या निकालावर स्थगिती कोणती येऊ शकत नाही.
तुम्ही काय कोर्टात वगैरे काय घेतले का?
कोर्टात RTS appeal दाखल केलं होतं ना आपण उपजिल्हा अधिकाऱ्यांना प्रांतला, त्यांनी निकाल दिलेला आहे.
त्यात आता काही निकाल दिला?
RTS appeal निकाल दिलेला आहे त्यांनी. ठीक आहे, त्यांनी निकाल दिलेला आहे, हा निकाल दिलेला आहे त्यांनी.
काय म्हणलं?
त्यांनी सांगितलेलं आहे का अपीलार्थी यांचा विलंबी अर्ज अपील मान्य करण्यात येत आहे. मौजे पिंपरी पेंढार गट नंबर 420 क्षेत्रापैकी 20 8 हे नोंदणी करून खरेदी खात्याचे गाव दप्तरी फेरफार केला 3/59 ही प्रमाणे तत्कालीन मंडलाधिकारी यांनी ओतूर यांचा निर्णय रद्द करण्यात येत आहे. तहसीलदार जुन्नर यांनी उभय पक्षकारांना म्हणणे मांडण्याची संधी देऊन सदर क्षेत्राबाबत महसूल अधिकारी यांच्या योग्य चौकशी खरेदी खातावर झालेला व्यवहार हा निर्णय योग्य पारित करावा.
बरं, हे सर्व तुम्ही आता दोष कुणाला देणार? तुमच्या शासन दरबार तुम्ही सगळं झालंय, हे झालंय, ते झालंय, तर तुमची दखल नाही घेतली तर नेमकं कुठं चुकतंय शासनाचं आणि कोण चुकतंय?
शासनाला देणार. शासनाचे अधिकारी चुकतात, शासनाला सगळं काय माहिती आहे, फक्त टाळाटाळ करण्याचं काम करीत आहे आता सध्या.
कोण नेमकं अधिकारी कुठली तालुक्याचे का?
तालुक्याची त्यांना माहितीच नाही सगळं काही, सगळ्या गोष्टी. त्यावेळेचे तत्कालीन तहसीलदार रवींद्र सबनीस साहेब यांनी आश्वस्त केलं होतं, आम्हाला पत्र दिलं होतं ही का तात्काळ आम्ही दावा दाखल करून तात्काळ त्याच्यावर निर्णय पारित करू. पण त्यांनी 4 महिने झाले कोणतेही काही केलं नाही, कोणती कागदपत्र प्रांत साहेबांकडून कोणती कागदपत्र आणली नाही, काही त्याच्यावर निर्णय काय दिलेला नाही आणि ते आता बदलून गेलेले आहे. त्याच्यामुळं हा निर्णय रखडलेला आहे आणि अशी टाळाटाळ चाललेली आहे महसूल विभागाची.
नाही, आता जे नवीन तहसीलदार आहेत त्यांच्याकडे तुम्ही यानंतर गेले असताल ना?
तहसीलदारांकडे गेलतो ना, तहसीलदारांनी सांगितलं ते अपील केलेले आहे वरती, त्याचं ते अपील रद्द ज्यावेळेला निर्णय येईल त्यावेळेला आपण करू. पण तिथंसुद्धा अशी टाळाटाळ चाललेली आहे. 8 तारखेला आम्ही जातोय का आज फक्त डिले करीत चालायची तारखा, बाकी काहीच नाही. म्हणजे त्रास द्यायचा, आर्थिक मानसिकदृष्ट्या त्रास द्यायचा फक्त.
तुम्हाला कोण वाटतं की शासन दरबारी कोणी काम केलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे?
शासन दरबारी महसूल खात्याने हा भोंगळ कारभार केलेला आहे. ज्या संस्थेचं पाणी नाही त्या संस्थेचे पाणी नसताना कोणती शहानिशा नाही केलेली. सब रजिस्टर अधिकाऱ्यांनी कोणती शहानिशा नाही, सब रजिस्टर अधिकाऱ्यांनी ते खरेदी खत नोंदवून घेतलेले आणि तसेच मंडल अधिकाऱ्यांनी त्याची कोणती शहानिशा केली नाही, तसं पाणी आहे का नाही ते सुद्धा पाहिलेलं नाही. तसेच पिंपरी पेंढार येथील तलाठी MD Phulsundar यांनी सुद्धा कोणती शहानिशा चिरीमिरी घेऊन आर्थिक देवाणघेवाण सगळं सदर फेरफार नोंदवण्यात आलेला आहे.
तुमची काय मागणी असेल आता?
आमची मागणी असेल तात्कालीन 2007ला तात्कालीन सब रजिस्टर अधिकारी, मंडल अधिकारी आणि तसे तलाठी यांच्यावर कडक कठोर अशी कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आणि झालेला हा निर्णय ना हा चुकीचा आहे पूर्णपणे. त्यासाठी त्यांनी आम्हाला निर्णय योग्य देऊन आमची जमीन आम्हाला पुन्हा परत हे करण्यात यावी.
हा जो तुम्ही आज उपोषणाचा पवित्रा घेतला आहे याची पुढची रणनीती कशी असणार आहे, पुढची दिशा कशी असणार?
पुढची दिशा म्हणजे मला 2 दिवसात न्याय न भेटल्यास मी पाण्याच्या टाकीवर चढणार आणि वरून उडी मारणार. आत्महत्या झाली तरी चालेल माझी, शासनाला बघू द्या काय बघायची ती. आम्हाला न्यायच भेटत नाही. आम्ही आज 4 वर्ष आले यालपट घालतो शासन दरबारी, कोणताही न्याय भेटत नाही. मंत्रालयात गेलं तरी न्याय भेटत नाही, पुण्याला जिल्हाधिकारी गेलं तरी न्याय भेटत नाही, तहसीलदारांना न्याय भेटत नाही. आणि न्याय मागायचं कोणाच्या मग आम्ही? हां,
आज दिवसभर उपोषण सुरू आहे तुमचं. आज कोणी तुमच्याकडे शासकीय कर्मचारी किंवा शासकीय कोणी आलं होतं का?
कोणी आलेलं नाही, कोणीच आलेलं नाही आमच्याकडं, कोणीच इथं डोकायला आलेलं नाही.
उपोषणाबद्दलचा पत्रव्यवहार तुम्ही शासन दरबारी केला असेल.
शासन दरबारी आम्ही उपोषणाचा पत्रव्यवहार पूर्णपणे सगळं काय केलेलं आहे आम्ही, पूर्ण माझ्याकडे फायली जिल्हा अधिकाऱ्यांना पत्र दिले, उपजिल्हाधिकाऱ्यांना दिले, DYSPला दिले, तहसीलदारांना दिले, ओतूर पोलीस स्टेशन दिले, मंडल अधिकाऱ्यांना दिले, ग्रामपंचायतीला पण पत्र दिलेले. मी सगळ्यांना पत्र दिलेली पोच आणि त्याचे रिसिव्ह पण घेतलेले आहे मी. त्याबद्दल आता सध्या तिथं ती पोल्ट्री आहे, त्या पोल्ट्रीमुळे इतका त्रास झालेला आहे का आत्तापर्यंत माझे जवळ 15-16 लाख रुपयाचे आत्तापर्यंत नुकसान झालेले आहे. माझ्या कांद्याच्या बाराखीव कोंबड्या काय कुठं काय, माझ्या जमिनीमध्ये कोंबड्या काय, चवळी केली तर जाती, टोमॅटो केली तर जाती, पपई केली तर जाती. असंच मला त्रास द्यायचं काम चालवलं आहे. माझी जमीन असून मला त्रास द्यायचं काम चालवलेलं आहे आरू माधू पोटेंनी.
मी बबन गणपत पोटे, मी मुंबईला स्थायिक असतो. मी ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला मी हॉस्पिटलाइज होतो मुंबईमध्ये. तिथून या लोकांनी मला घेऊन आले नारायणगावला डायरेक्ट. आणि नंतर आल्यानंतर माझी तब्येत तर ठीक नव्हती, कारण मी उभा पण राहू शकत नव्हतो मला, त्याच्यामुळं मी गाडीतच झोपून होतो. 3-3:30 वाजता सही करायला घेऊन गेले, सही केली आणि आणून मला परत गाडीत बसवलं.
तुम्ही जेव्हा सही केली तेव्हा तुम्हाला कळलं नाही का आपण कशावर ते सही करतो? तुम्ही वाचलं असेल ना ते काय?
नाही नाही, काहीच वाचायला मिळालं नाही मला, काहीच वाचायला नाही, फक्त नुसती सही करायपुरती मला घेऊन आणि नंतर आणून परत मला गाडीमध्ये बसवलं. त्यांनी फक्त आपल्याला सांगताना हेच सांगितलं होतं की आमची जमीन त्या याच्यामध्ये फाळणीच्या टायमाला ते आमच्याकडे आली आहे, ती आम्हाला फक्त आमची परत द्या, बाकी खरेदी विक्रीचा व्यवहार वगैरे काही मला सांगितलेलं नव्हतं आणि त्याबद्दल काही उच्चारही केलेलं गेलेलं नाही.
पण तुम्ही सही करताना पाहिलं असेल ना आपण कशावर सही करतो, आपण वाचून बघायला पाहिजे होतं तुम्ही त्या.
ते पूर्ण तर तेवढी वाचायला वेळ कुठे आहे, माझी तब्येतच बरी नव्हती, कारण मी आजारी असल्यामुळं मी उभं राहू शकत नव्हतो. दुसरी गोष्ट म्हणजे
नाही, पण बाबा मला काय म्हणायचं आहे, तुम्ही त्याच्यावर जर सही केली तर त्याला गैरव्यवहार कसं म्हणताय?
तसं मला सांगितलेच नाही का बाबा खरेदी विक्रीचा व्यवहार आहे किंवा काय. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे जमिनीच्या उत्तरेकडील भाग 20 गुंठे आणि दक्षिणेकडील 20 गुंठे एका जमिनीतलं एकाच क्षेत्रातलं कसं काय माणूस खरेदी विक्री व्यवहार करू शकतो? दोन माणसं मला पर्सनली घेऊन आले आणि मला दक्षिणेकडच्या भागाला तो महादेव नारायण पोटे होते, त्यांनी त्यांच्या मुलांनी मला ती जमीन त्यांची नसल्यामुळे त्यांनी मला परत दिलेली आहे.
तुम्ही सही करून आल्यानंतर तुमच्या मुलांना याची कल्पना दिली का? मला मुंबईवरून इथं आलो होतो, सही केली काय, त्यांना कल्पना दिली का मुलांना तुम्ही?
तर त्यांना माहिती पडलं होतं ते नंतर त्याला माहिती पडलं की असं असं झालं म्हणून. त्याच्यानंतर त्यांनी हे केलं, कारवाई काय करायची ते ठरवलं त्यांनी. बाकीचं काही आमची जमीन आम्हाला परत मिळावी, बाकीचं आमचं काय मागणी नाही आहे याच्या व्यतिरिक्त.
काय तुमची मागणी काय असेल आता?
आम्ही त्याच्याकरता शासनादरबारी खेटे घातलेले आहेत, फेऱ्या मारलेल्या आहेत, तहसीलदार कार्यालयात पण मी स्वतः आजारी असताना सुद्धा मी येतो. आताही मला पॅरालिसिस झालेलं आहे, त्यामुळे तरी मी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पण मी पोचलेलो आहे. प्रत्येक केसला मी जिल्हाधिकारी कार्यालयात पण जातो. आता कालच्या 25 तारखेला पण जिल्हाधिकारी कार्यालयातून जाऊन आलो आम्ही. त्यामुळे त्यांनी या लवकरात लवकर दखल घेऊन ती जमीन आमच्या नावे आम्हाला परत करून द्यावी, एवढीच आमची मागणी आहे, बाकी आमची काय मागणी नाही.
अजून काय राहिलं सांगा, झालं
सदर यांच्यावर कारवाई करण्यात यावी. ज्यांनी जे बोगस व्यवहार केला त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, त्यांना अटक करण्यात यावी.
तुम्ही बोला तुम्ही. बोला तुम्ही.
जे बोगस कारवाई वगैरे केली आहे या लोकांनी त्यांच्यावर कारवाई व्हावी गव्हर्नमेंटकडून, ही आमची इच्छा आहे, दुसरं नाही काही.